आजची सगळ्यात मोठी गुड ब्रेकिंग न्यूज असं म्हणता येईल, कारण बाप्पा गावाला गेल्यानंतर अगदी दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये आनंदाचा नवा सोहळा सुरू होत आहे. महाराष्ट्रातील पहिल्या सेमी कंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचा शुभारंभ होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री सामंत यांची विशेष उपस्थिती या सोहळ्यासाठी असेल.
तर ज्येष्ठ शास्त्रज्ञ अनिल काकोडकरांसह सचिन तेंडुलकरही सोहळ्यासाठी उपस्थित असणार आहे. प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. अजय, खरं तर गणेशोत्सवाचा उत्साह एकीकडे आज संपणार आहे आणि उद्यापासून महाराष्ट्रासाठी एक नवी गुड न्यूज समोर येते.
पण जर पाहिलं तर आता बाप्पाने जाता जाता महाराष्ट्राला प्रसादच दिला असं आपण जे ते समजू शकतो, कारण की आज बाप्पाचं विसर्जन आहे आणि उद्या खरं तर महाराष्ट्रातील पहिला सेमी कंडक्टरचा प्रकल्प जो आहे पहिल्या टप्प्याचा तो सुरू होत आहे आणि त्याच्यासाठी उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थितीत जो आहे तो ह्या संपूर्ण शुभारंभाचा प्रारंभ जो आहे तो उद्या नवी मुंबई महापे येथे पार पडेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अनेक दिवसांपासून या सेमी कंडक्टरच्या प्रकल्पाची चर्चा सुरू होती, पण त्याचं उद्घाटन नेमकं कधी होणार किंवा मग हे बनवणं कधी सुरू होणार याच्यावर अद्याप ठोस तारीख निघत नव्हती आणि आता सरते शेवटी महाराष्ट्रात पहिला सेमी कंडक्टरच्या पहिल्या प्रकल्पाचा टप्पा जो आहे तो 18 तारखेपासून शुभारंभ होऊन सुरू होणार आहे. त्यासाठी आता एकंदरीत जर पाहिलं तर ही खरंच आनंदाची गोष्ट जी आहे ती महाराष्ट्रासाठी आणि त्याच्यानंतर अशी अनेक गुंतवणूक जी आहे ते या सेमी कंडक्टरमुळे महाराष्ट्रात येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. गुरु.
अगदी खरं अजय, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय बाप्पाने जाता जाता गिफ्ट दिलं असं म्हणावं लागेल, कारण बाप्पाची आज विसर्जनाची मिरवणूक निघेल, बाप्पाचं आज विसर्जन होईल आणि उद्या महाराष्ट्रासाठी ही गुड ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. महाराष्ट्रातील पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचा बुधवारी शुभारंभ होणार आहे. बुधवारी अर्थात उद्या शुभारंभ होतोय.